तर मंडळी, मी आज खूप खुश आहे, खूप म्हणजे खूप खुश आहे. त्याचं कारणही असंच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यूट्यूबचे पैसे आले,
आले काही काही पण पकडतात.
खरं आले, खरं आले यूट्यूबचे पेमेंट.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. एवढ्या मेहनतीचं फळ,
हा,
एवढ्या मेहनतीचं फळ.
आजी यूट्यूबचे पैसे आले.
हा
मी व्हिडिओ बनवत होतो ना, त्याचे पैसे आज आले फायनली.
हा आलं
जास्त नाही, थोडंसं आहे, पण आलं आज पैसे.
आलं.
हां मेन,
मग परवा माझे व्हिडिओ बनवला त्याचं.
हा ते बनवतो ना व्हिडिओ गावी बिवी जाऊन मी, त्याचे पैसे आले.
होय.
खरंच खूप बरं झालं ना.
अभिनंदन अभिनंदन.
हां
जरा हे घ्या, प्रसादी घ्या देवीच्या कृपेने.
असं कोइन्सिडन्स बघा काय, आज देवीला प्रसादी पण आम्ही दिली खाली, आमच्या बिल्डिंग खाली देवी बसते तिला शिरा, आणि आज पैसे सुद्धा आलेत पेमेंट.
पहिला बाबा.
तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एका नवीन ब्लॉग म्हणता नाही येणार, पण एक नवीन व्हिडिओ जी इम्पॉर्टंट असते. प्रत्येकजण यूट्यूबवर बनवतच असतो, ज्यावेळी त्याला तो आनंद होत असतो आणि तो आनंद तो सगळ्यांसोबत शेअर करणार असतो, सगळ्यांना सांगणार असतो. असाच एक अशीच एक व्हिडिओ आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या टायटलवरून किंवा आपल्या थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात आपला यूट्यूबचा स्टार्ट टू पहिलं पेमेंट येईपर्यंतचा प्रवास ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा. आणि सगळे आपले छोटे मोठे यूट्यूबर आहेत, घराघरातले, गल्ली गल्लीतले, आपल्या कोकणातले, एका घरात दोन दोन तीन तीन यूट्यूबर आहेत, त्या सगळ्यांनी ही व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काही त्याच्यातून जर चांगली माहिती मिळाली तर नक्की चांगली माहिती घ्या. तुमच्याकडे काय माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर यासाठीच ही व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. व्हिडिओ थोडीशी मोठी होईल कारण प्रवास सांगायचा आहे, तर पण व्हिडिओ चांगली इन्फॉर्मेटिव्ह आहे, माहिती सांगणार आहे तुम्हाला. मला काय काय त्याच्यामध्ये जाणवलं, मी कुठले कुठले काय काय प्रॉब्लेम फेस केले त्यामध्ये, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया, let's go. मंडळी, मी ज्यावेळी यूट्यूब स्टार्ट केलं त्यावेळी माझा हा उद्देशच नव्हता की मला काहीतरी यूट्यूबमधून पैसे मिळतील, मला काहीतरी यूट्यूबमधून पेमेंट मिळेल किंवा म्हणजे माझा एकच उद्देश होता की मी खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचावं, खूप साऱ्या लोकांनी मला ओळखावं, हा एकच उद्देश होता माझा. आणि मी ज्यावेळी यूट्यूब स्टार्ट केलं त्यावेळी माझं हे एक पहिलंच यूट्यूब नाही आहे, यूट्यूब चॅनल नाही आहे की त्याच्या आधी मी एक दोन तीन सुद्धा चॅनल ट्राय करून बघितले की मला ह्याच्यावरती किती ग्रोथ मिळतोय. एक दोन तीन चॅनल मी केले ओपन, पण त्यातून मला सक्सेस नाही मिळाला. त्याच्यानंतर मी हे चॅनल ओपन केलं आणि हे चॅनल ओपन केलं त्यावेळी मी एक न्यू मोबाईल घेतला आणि त्या न्यू मोबाईल घेतला आणि त्याच्यानंतर मी स्टार्ट केलं हे चॅनल की बाबा आता खरोखर आपल्याला प्रॉपरली यूट्यूबवरती काम करायचं आहे, व्हिडिओ बनवायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला एक मोबाईल लागणारच आहे चांगला. तर मग एक मोबाईल चांगला घेतला आणि त्यातून मग व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. एक माझा मित्र आहे प्रसाद म्हणून, तो पहिला अंधेरीलाच राहायचा, मी सुद्धा पहिला अंधेरीलाच राहायचो. आणि त्याच्यानंतर तो आणि मी असं दोघं कॉमेडी वगैरे व्हिडिओ बनवायला लाग लागलो. आणि ह्या चॅनलवरती माझी पहिली व्हिडिओ असेल की माझी आता मिसेस जे बायको अवनी, तर तिच्यासोबतची एक पहिली छत्रीची व्हिडिओ टाकले होते आम्ही दोघांनी. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू आम्ही व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, कॉमेडी व्हिडिओ वगैरे, मित्र वगैरे असे एकत्र येऊन आम्ही व्हिडिओ बनवायचो आणि त्या टाकायचो. आणि असं असं हळू चालू केलं. तर मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया चॅनलचा काय असतो यूट्यूब चॅनलचा, तर तुमचे चार हजार तास वॉच टायमिंग कंप्लीट झाला पाहिजे, हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाला तर तुमचं प्रॉपर मॉनिटायझेशन होतं. हा तेव्हा म्हणजे माझ्या वेळी हा क्रायटेरिया होता. त्याच्यानंतर आता क्रायटेरिया वेगवेगळे बदलत गेले. आता शॉर्ट व्हिडिओवरती पण होतं तुमचं मॉनिटायझेशन, पण ज्यावेळी माझ्या वेळी हा क्रायटेरिया होता तो मी पूर्ण म्हणजे वर्षभरामध्ये पूर्ण करायचं ठरवलंच होतं की काही करू दे, खूप सारे व्हिडिओ टाकायच्या, कोणत्या ना कोणत्या टाकत राहायचं ब्लॉग वगैरे. आणि मी तसं चालू केलं, मी टाकत होतो ब्लॉग वगैरे. आणि हळूहळू माझा एक वर्षाच्या आत ना तो क्रायटेरिया पूर्ण झाला. म्हणजे मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया असतो तो एक वर्षाच्या आत पूर्ण झाला. एक वर्ष झालं आणि त्याच्या एक वर्षाच्या आतमध्ये माझा क्रायटेरिया पूर्ण झालं. माझं चॅनल मॉनिटायझेशनला पाठवलं, मॉनिटायझेशन सुद्धा व्यवस्थित झालं, सगळं काही झालं. आणि मग मॉनिटायझेशन झाल्याच्या नंतर जे ॲड लागते आपल्या व्हिडिओवरती, ॲड येते, तर त्या ॲडचा रिव्हेन्यू आपल्याला भेटतो, म्हणजे काय ना काय त्याचे पैसे असतात ते भेटतात आपल्याला. मग ते आपल्या ॲडसन्स वगैरे बनवलं, त्या ॲडसन्सवरती जमा होतात, म्हणजे दाखवतं तुमचे एवढे डॉलर जमा झाले. तर दहा डॉलर झाले ना की तुमच्या ॲडसन्ससाठी अप्लाय करावं लागतं. दहा डॉलर झाले की, मग ते दहा डॉलर झाल्यावर मी ॲडसन्ससाठी अप्लाय केलं, ॲडसन पिन सुद्धा माझा व्यवस्थित आला आणि हे सगळं व्यवस्थित झालं सगळं माझं. आणि एक वर्षाच्या आतमध्ये म्हणजे क्रायटेरिया असतो त्या पिरियडमध्ये झालं माझं हे सगळं. नंतर असं झालं की मी व्हिडिओ टाकत टाकत होतो आणि नंतर मी एक दिवस बाहेर फिरायला गेलो होतो, आम्ही माथेरानला गेलो होतो मित्रांनी मी. तर तिकडे मी व्हिडिओ वगैरे केला, ब्लॉग वगैरे केला, पण एक शॉर्ट व्हिडिओ केली होती तिकडे. अचानक अशी म्हणजे गोप्रो लावला होता पुढे हेल्मेटला आणि अचानक एक व्हिडिओ अशी म्हणजे ॲक्सिडेंटचाच एक व्हिडिओ होता, म्हणजे एक बाईक चढायला अशी बाईक चढत होती आणि ते लोकं खाली म्हणजे चढत नव्हती बाईक, तर माझा एक मित्र पुश करायला ती गाडी गेला आणि तो व्हिडिओ होता, तो शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता यूट्यूबला. आणि तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला, कमीत कमी तिला दहा मिलियनवरती व्ह्यूज क्रॉस झाले होते. आणि त्या व्हिडिओनं मला खूप सारे सबस्क्रायबर दिले आणि रेव्हेन्यू पण त्याच्यामधनं मला मिळाला होता. पण असं झालं की यूट्यूबच्या क्रायटेरियामध्ये काही बसली नसावी ती व्हिडिओ, काय माहीत नाही, पण मॉनिटायझेशन झाल्यावरही झालं सगळं मॉनिटायझेशन झालं माझ्या चा चॅनलवरती कमीत कमी एक ते दीड वर्षानंतर, हां चॅनल कमीत कमी ऐंशी डॉलर जमा झालेले आणि ऐंशी डॉलर जमा झाले होते. त्याच्यानंतर मला एक मेल आला की ती व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खूप सारे व्हिडिओ मी कंटिन्यू टाकत होतो, पण मध्येच मला एक मेल आला की तुमचं चॅनल रियूज कंटेंटमुळे डिमॉनिटाईज केलं गेलं आहे किंवा करणार आहोत, म्हणजे झालंय असं, म्हणजे त्यांनी केलं ते डिमॉनिटाईज माझं चॅनल. म्हणजे माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि पुन्हा दीड दोन दीड वर्षानं पुन्हा डिमॉनिटाईज केलं त्यांनी. म्हणजे ऐंशी डॉलर झाले होते माझ्या चॅनलवरती तरीसुद्धा. पण नंतर मला असं म्हणजे पूर्ण मी गोंधळून गेलो की काय झालं नेमकं, की कशामुळे डिमॉनिटाईज केलं, कारण ते सांगत नाही बेसिकली की ह्याच व्हिडिओमुळे झालं असं, काय कळत नाही आपल्याला काहीच. म्हणून मी खूप सारे व्हिडिओ शोधले की कुठल्या व्हिडिओवरती कॉपीराईट आहे का, असं खूप सारं मी सर्च केलं, स्टडी केला, पण त्याच्यात मला कुठेच गावलं नाही. पण नंतर मला एक लक्षात आलं की ती व्हिडिओ माझी खूप व्हायरल झाली, त्या व्हिडिओमुळे तर नसावं असं मला लक्षात आलं. पण मी मग ती दहा मिलियन व्ह्यूज गेलेली व्हिडिओ मी डिलीट केली आणि अशा आणखी काही काही व्हिडिओ ज्या मला वाटत होत्या यांच्यामुळे होऊ शकते, यांच्यामुळे होऊ शकतं, अशा खूप साऱ्या व्हिडिओ मी डिलीट केल्या यूट्यूबवरून. आणि लॉंग व्हिडिओसुद्धा आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा खूप सारे व्हिडिओ डिलीट केल्या. आणि नंतर मग चॅनल मी पुन्हा मॉनिटायझेशनसाठी पाठवलं, म्हणजे अर्धा व्हिडिओ डिलीट केला आणि त्याच्यानंतर पुन्हा मॉनिटायझेशनसाठी पाठवलं. पण पुन्हा काय त्यांनी म्हणजे रिअप्लाय केलं मॉनिटायझेशनसाठी, मी माझं चॅनल मॉनिटाईज करा असं मेल वगैरे केला. असं ही सगळी प्रोसेस आपल्याला ऑनलाईनच करावी लागते ना, कोणा एका माणसाच्याकडे आपण किंवा बँकेत गेलं की बँकेसमोर माणसं भांडायला असतात, कुठे आणखी आपण कुठे काय आपली चुकी झाली आपली किंवा डॉक्युमेंट वगैरे काय चुकली तर आपण कुठे कोणाकडे तरी भांडू शकतो. पण ही ऑनलाईन प्रोसेस असते, याच्यामध्ये आपल्याला काहीच कळत नाही की कुठून काय करायचं. म्हणून ही ऑनलाईन प्रोसेस मी सुद्धा केली, रिअप्लाय मेल वगैरे केले, पण त्याने पुन्हा माझं चॅनल रिजेक्ट केलं. आणि त्याच्यानंतर मग रिजेक्ट करून मी पुन्हा म्हणजे पूर्ण गोंधळून गेलो की काय करावं, एवढे मेहनत केली मी, सगळं झालं माझं आणि पुन्हा असं झालं, त्याच्यामुळे खूप दुःखी होतो मी. आणि हळूहळू काही दिवसांनी पुन्हा मी रिअप्लाय केलं, नंतर मग पुन्हा रिजेक्ट झालं. पण तीन चान्स असतात, दोन चान्स असतात. माझा पहिला चान्स रिजेक्ट झाला, त्याच्यानंतर दुसरा चान्स मी अप्लाय करतो, तीन चान्स असतात त्यासाठी, आणि दुसरा चान्स माझ्यासाठी होता. तर मी विचार केला की काय करावं, तर खूप सारा स्टडी केला यूट्यूबवरती, खूप सारे व्हिडिओ वगैरे बघितले, बाकी जे जाणकार आहेत यूट्यूबमध्ये त्यांनासुद्धा विचारलं. आणि नंतर हळूहळू मी त्याचा स्टडी करून पुन्हा मी रिअप्लाय केलं. तर पुन्हा रिअप्लाय केलं तेव्हा काही दिवसानं म्हणजे तीन महिन्यानंतर, म्हणजे एक तुमची रिजेक्ट झाली ना की दोन तीन महिन्यानंतर तुम्हाला पुन्हा रिजेक्टसाठी एक म्हणजे येतो तो मेल, म्हणजे तुम्ही तीन महिन्यानंतर अपील करू शकता पुन्हा रिजेक्टसाठी एकदा झाल्यावर. तर मी दोन तीन महिन्यांना पुन्हा रिजेक्ट ते रिअप्लाय केलं. त्याच्यानंतर माझ्या चॅनल आठ ते दहा दिवसांना पुन्हा तीन महिन्यानंतर केल्याच्या नंतर झालं मॉनिटाईज. तेव्हा खूप बरं वाटलं की बाबा पुन्हा माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि खूप बरं वाटलं तेव्हा. आणि नंतर पुन्हा मी कंटिन्यू व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, व्हिडिओ टाकत टाकत होतो. आणि पण हा माझा मायनस पॉईंट झाला तिथे की माझं मॉनिटायझेशन होऊन डिमॉनिटाईज झालं होतं. ज्यांचं मॉनिटायझेशन झालंच नाही किंवा ज्या ज्यावेळी जातात मॉनिटायझेशनला त्यावेळी झालं रिजेक्ट तर ठीक वाटतं, पण मॉनिटायझेशन होऊन तुमचं चॅनल जर डिमॉनिटाईज झालं तर ती खूप डोक्याला ताप असतो किंवा डोक्याला हेडेक असतो, कारण आपण एवढी मेहनत करून ती पुन्हा पाण्यात जाणार असते. तसंच झालं, माझे जे ऐंशी डॉलर बनले होते चॅनलवरती ते ऐंशी डॉलर पुन्हा मायनसमध्ये झाले, त्याच्यातले काही डॉलर, कारण व्हिडिओ अर्ध्या डिलीट केल्या होत्या आणि त्याच्यामुळे काय असावं, पण माझे त्याच्यातले ऐंशी डॉलरमधले काही डॉलर ना मायनस झाले, म्हणजे कमीत कमी ऐंशी डॉलरवरून तीस ते चाळीस डॉलरवर पुन्हा आलो, म्हणजे तीस ते चाळीस डॉलर माझे लेस झाले. आणि मग थोडंसं त्याच्यामुळे दुःखी होतोच, पण म्हटलं चल हार मानायची नाही, कंटिन्यू चालू ठेवायचं, पुन्हा होतील त्याच्यात इन्क्रीज. आणि मग व्हिडिओ चालू ठेवले मी कंटिन्यू कंटिन्यू. आणि ह्यावर्षी गणपतीत एक सॉन्ग केलं मी, म्हणजे माइंडमध्ये करायचं होतंच सॉन्ग, स्वतः लिहिलेलं कधीतरी सॉन्ग अपलोड करायचंच होतं, म्हणून मी स्वतः लिहिलेलं सॉन्ग यावर्षी गणपतीत अपलोड केलं. आणि ते सॉन्ग खूप तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि आपल्या कोकणवासियांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि देवाच्या कृपेमुळे, बाप्पाच्या कृपेमुळे ते सॉन्ग हिट झालं, म्हणजे चांगलं चाललं. कमीत कमी आता तिला तीन लाख प्लस व्ह्यूज त्या सॉन्गला गेलेत. आणि हे व्ह्यूज फक्त गणपतीच्या महिन्यामध्ये एक दोन वीकमध्येच गेले, दोन ते तीन वीकमध्ये एका महिन्यामध्ये पकडा ते वी तीन लाखच्या प्लस गेलं ते व्ह्यूज त्या व्हिडिओला. आणि त्या गा ते सॉन्ग ज्यावेळी बनवायचा विचार केला ना, खूप कमी कालावधी होता माझ्यासाठी आणि खूप कमी कालावधीमध्ये मी ते सॉन्ग अपलोड केलं आहे, कारण खूप घाई झाली आणि माझ्यासोबत कोणती टीम नाही आहे की बाबा ही तुझ्यासोबत टीम आहे आणि ती टीम घेऊन मी सगळे करतोय, असं कोणी नाही माझ्यासोबत. जे माझे मित्र जोडलेले आहेत, आता उदाहरणार्थ एक कोकणी व्हिडिओ आपले चॅनल आहे, त्या ते जे सगळे पोरं आहेत, आमचे जे मित्र आहेत ते सगळे म्हणजे टचअपमध्ये आहेत, त्यांच्याकडनं थोडंसं त्यांची मदत घेऊन, म्हणजे त्यांच्याकडनं माइंड त्यांचं माइंड वगैरे घेऊन किंवा आणखी एक दोघांचं माइंड वगैरे घेऊन कसं करतात बाबा, काय करायचं हे सगळं विचारपूस करून त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊन मी ते केलं आहे. किंवा मला असं कोणी बेसिक सपोर्ट करणारी टीम नाही आहे की बाबा ह्यांनी मला सपोर्ट केला किंवा माझे तीन चार म्हणजे माझ्या ग्रुपमध्ये असं आणखी कोण आहेत का, असं कोणी नाही आहे. मी सगळं एकट्यानं करतोय आणि एकटं हँडल करतोय. ह्या इव्हन त्या व्हिडिओमध्ये मी ती जे गणपतीच्या गाण्याची व्हिडिओ केली त्या व्हिडिओमध्ये स्वतः एडिटिंग केलं आहे, स्वतः सॉन्ग लिहिलं आहे, स्वतः माझी मिसेस त्याच्यामध्ये गायली आणि स्वतः व्हिडिओग्राफी केली. म्हणजे फुटेज कॅमेऱ्यामधले नाही त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी स्वतः माझ्या मोबाईलमध्ये शूट केले, ते माझ्या माइंडने केले, कुठला कुठला अँगल काय करायचा होता ते सगळं मी स्वतः केलं आहे. फक्त मला त्याच्यामध्ये जो आपला गायक आहे, आपल्या सगळ्यांना माहीत असेल कोकणचा, समीर तटकरे करून, त्याचे खूप सारे सॉन्ग आहेत यूट्यूबला सुद्धा समीर तटकरेचे, तर त्याला मी सांगितलं, तो आला होता आणि त्याचा सुद्धा आवाज छान लागला त्या सॉन्गसाठी. आणि माझ्या मिसेसचा सुद्धा म्हणजे अवनीचा सुद्धा आवाज खूप छान लागला. आणि माझे जे कोकणी भिडूची जी टीम आहे, म्हणजे कोकणी भिडू <clears throat> जे चॅनल आहे त्याच्यावरती जे सगळे मित्र आहेत त्यांनी मला या व्हिडिओसाठी खूप सपोर्ट केला आणि असे सगळे मिळून सर्वांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे ते सॉन्ग चांगलं झालं. आणि आपला विरारलाच आपला एस के स्टुडिओ आहे, त्या स्टुडिओमध्ये ते सॉन्ग रेकॉर्डिंग केलं आणि त्यांनी सुद्धा मला शंभर टक्के दिलं ते स्टुडिओवाल्यांना. असं सगळं करून ते सॉन्ग खूप व्हायरल झालं आणि त्या सॉन्गमुळेच माझा जो शंभर डॉलरचा होता तो क्रायटेरिया पूर्ण झाला. तर <clears throat> त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
जे माझ्यासोबत त्या सॉन्गसाठी तरी होते, जेणेकरून त्यांच्यामुळे त्यांची सगळ्यांचं म्हणजे माइंडमधलं थोडं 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 घेऊन म्हणजे थोडं थोडं घेऊन मी ते ती स्टेज ती स्टेप पूर्ण केली आणि आज इथपर्यंत पोचलो. शंभर डॉलरचा क्रायटेरिया पूर्ण झाल्यामुळे मला पेमेंट हे येणं भागच होतं, कारण शंभर डॉलरचा क्रायटेरिया पूर्ण झाला. यूट्यूबचं हेच असतं क्रायटेरिया की शंभर डॉलर झाले की तुमचं पहिले पेमेंट येतं. तर असा तो इथपर्यंतचा प्रवास, म्हणजे ती व्हिडिओ व्हायरल झाली त्याच्यामुळे माझा तो क्रायटेरिया पूर्ण झाला. तर तो क्रायटेरिया पूर्ण झाल्याच्या नंतर मग हळूहळू त्यांचा जो असतात माझ्या आधीचे पण डॉलर होते थोडेसे आणि त्याच्यात त्या सॉन्गचे डॉलर्स ॲड झाले आणि मग माझं पहिल्या पेमेंटसाठी मी पात्र झालो यूट्यूबकडे, म्हणजे यूट्यूबच्या क्रायटेरियामध्ये मी पहिल्या पेमेंटसाठी पात्र झालो. आणि मग त्यांच्याकडून मग ते डॉलर असतात ना आपले, ते वाय टी स्टुडिओ दाखवतात, मग ते वाय टी स्टुडिओमधून आपण ते आपोआप कन्वर्ट होतात ॲडसनमध्ये आपल्या, कारण ॲडसन बनवावं लागतं त्यासाठी. तसंच माझं झालं की ते ॲडसनमध्ये कन्वर्ट झाले आणि मग ॲडसनमध्ये कन्वर्ट होऊन पुन्हा मग ते का मला मेल आला की तुमचं पेमेंट आम्ही पाठवले गेले. तर मला पहिला मेल आला कधी, पेमेंटचा पहिला मेल मला आला नवरात्रीच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी नवरात्री घटस्थापना चालू झाली त्या दिवशी. किती म्हणजे मी खूप लक्की समजतो की नवरात्रीच्या दिवशी म्हणजे घटस्थापना झाली, त्या देवीचं आगमन झालं त्या दिवशीच देवीची पूजा झाली, त्या दिवशीच मला पहिला मेल आला की तुमचं पेमेंट आम्ही पाठवलं आहे, असा पहिला मेल आला त्या दिवशी. नंतर मी खूप खुश झालो, म्हणजे खूप म्हणजे खूपच खुश झालो. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं मेल तर आलाय, आता पेमेंट बँकेत कधी येईल, कारण माझे डिटेल्स तर काय भरताना चुकले वगैरे नसेल, सगळं व्यवस्थित त्याला बँकेचा swift code, I F C code हे सगळ्या गोष्टी त्याला अकाउंट नंबर प्रॉपर सगळं टाकावं लागतं. ते सगळं फील केलं होतं, पण एक मनात हे असतं की बाबा बरोबर जर टाकलं नसेल, चुकीचं जर टाकलं नसेल ना, बरोबर आहे ना सगळं, असं असतं. तर ते सगळं बरोबर टाकलं होतं, पण तरी पण एक मनाला हे असतं, कारण मेल आल्यापासून मेल आला त्या दिवशी जर बँकेत पैसे नाही आले, चेक केले मी, दुसऱ्या दिवशी चेक केले, तिसऱ्या दिवशी चेक केले, आलेच नाही. पण नंतर असं वाटायला लागलं की काहीतरी बाबा काहीतरी चुकले वाटते, पण मी गोंधळून, पण नंतर समजलं की नाही, थोडा वेळ आपण वेट करूया, कारण ते बाहेरून येणार असतात, यू एस डी डॉलर येणार असतात, ते पुन्हा आपल्या बँकेत कन्वर्ट होणार असतात, त्याच्यामुळे त्याला थोडीशी प्रोसेसिंगला वेळ जाणारच. तर त्याच्यामुळे त्या प्रोसेसिंगला वेळ घेतला त्या लोकांनी. आणि तिसऱ्या की चौथ्या दिवशी म्हणजे घटस्थापना सुरू होऊन चौ चौथ्या दिवशी ते मला पेमेंट आलं. आणि जे माझे शंभर डॉलर होते, जेवढा क्रायटेरिया पूर्ण केला होता मी, तेवढे ते माझे शंभर डॉलर माझे रुपीजमध्ये कन्वर्ट होऊन आले मला. आणि त्या दिवशी ज्यावेळी मी पुन्हा चेक केलं गुगल पेला जाऊन की माझ्या अकाउंटमध्ये आलेत का पैसे, तर हो, तेव्हा पैसे आले होते. आणि मी खूप खुश झालो, म्हणजे खूप म्हणजे खूपच खुश झालो की मी स्टार्टिंग टू आत्तापर्यंत जे पेमेंटपर्यंतचा प्रवास, जी मेहनत केली होती ना, ती कुठे वाया गेली नाही. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो शंभर डॉलर म्हणजे तर डॉलरचं कसं काउंटिंग असतं की ज्या दिवशी तुमचे पैसे येणार त्या दिवशी डॉलर किती आहे, डॉलरचा रेट काय आपल्या रुपीजमध्ये, किंवा eighty five rupees, eighty eight rupees, eighty seven rupees असं काहीतरी असतं, ते त्यांचे डॉलरचा रेट असतो रुपीजमध्ये, तर ते तुम्हाला येणार त्या ह्याच्यामध्ये कन्वर्ट होऊन. तर आता शंभर डॉलर म्हणजे कमीत कमी एक आपला बोलतात ना ते कन्वर्ट केले कोणी हे करतं की बाबा तुम्ही शंभर गुणिले शंभर गुणिले एटी फाय केले तर जेवढे अमाऊंट येते ना तेवढे तुमचे पहिलं पेमेंट. म्हणजे असं एटी फायचा जर डॉलरचा रेट असेल तर तुम्ही शंभर गुणिले एटी फाय केलं तर तुमचं जे जेवढे येणार तेवढे तुमचे पैसे, म्हणजे तेवढे तुम्हाला येणार. त्याच्यानंतर थोडासा टॅक्स असतो त्यांचा, तो मायनस केला जातो. आणि असं पेमेंट मला सुद्धा आलेलं आहे. आणि आपण बोलतात ना एक छोटासा अँड्रॉइड मोबाईल आपण घेऊ शकतो, एवढंच पेमेंट आलेलं आहे आपल्याला. एवढं पण आपण मोठी भरारी मारलेली नाही की खूप मोठं पेमेंट आलं म्हणजे लाखाच्या घरात पेमेंट आलं असं काय नाही. लाखो कमवू शकतात, ला लाखो लोक कमवतात ह्या सोशल मीडियावरती यूट्यूबमधून, पण त्यांचा क्रायटेरिया तसा सध्या असतो, तसे ते कंटेंटसुद्धा देतात डेली, म्हणजे फोकस म्हणजे कंटिन्युटीवाले आहेत ते, त्यांचेसुद्धा लाखो लाखो कमवतात. पण आपण अजून तोपर्यंत तिथपर्यंत पोहोचलो नाही. आपण हळूहळू जायचं, हळूहळू आपला प्रवास करायचा. पण मी एक गोष्ट तुम्हाला एक आवर्जून सांगेन की मला घरातून जेवढा सपोर्ट पाहिजे होता ना या यूट्यूबसाठी तेवढा मला कधीच मिळाला नाही. खरं ते खरं सांगतो, ही माझी व्हिडिओ फॅमिलीमधले सुद्धा बघत असतील पण बघतीलच, पण मी खरं सांगतो तुमच्यासमोर की मला फॅमिलीमधनं जेवढा यूट्यूबसाठी सपोर्ट पाहिजे होता तेवढा मला कधीच मिळाला नाही. हा मला आईने सपोर्ट केला, बायकोने सपोर्ट केला, बहिणीने सपोर्ट केला, पण वडिलांनी मला कधीच सपोर्ट केला नाही. कारण त्यांचं एकच होतं की त्यांना सोशल मीडियाबद्दल काही माहीत नव्हतं. म्हणजे सोशल मीडियामधून काहीतरी आपल्याला मिळतं किंवा सोशल मीडियावर आपण खूप प्रगती करू शकतो असं त्यांना काही माहीत नव्हतं याच्याबद्दल. तर एक दोन वेळा त्यांनी हा सुद्धा डायलॉग मारला, ज्यावेळी कमवशील ना तेव्हा मला दाखव, हे काय फालतूगिरी करतोस, हे काय तुला व्हिडिओ मिळून काय व्हिडिओ बनवून तुला काय मिळणार आहे का ह्याच्यातनं, कशाला नाही ते करतोस, उगाचच वेळ वेस्ट दाखव जातोय तुझा, इकडे फिरायला जातोस तिकडे फिरायला जातोस, काय करतोस ते तुला कळतं काय. हे सगळे जे डायलॉग आहेत ना माझ्या पूर्ण डोक्यात म्हणजे पूर्ण फिट आहेत असे, म्हणजे एवढे सगळे त्यांनी बोललेलं आहे मला आणि एवढंच हे सगळं मी सहन केलं आहे. कारण घरी घरच्यांचा सपोर्ट मला तेवढा मिळाला नाही जेवढा बाकीच्यांना असतो किंवा घरच्यांचा सपोर्ट हवा असतो. कारण प्रत्येक गोष्टीमागे ना कोणतीही गोष्ट जर आपला मुलगा करत असते, आपली मुलगी करत असेल ना, तर तिला आपल्या घरातनं पूर्ण सपोर्ट करा. जर घरातून आपल्या फॅमिलीमधून जर सपोर्ट असेल ना तर त्याला आणखी पुढे जाण्यासाठी ना त्याला चालना मिळते, आणखी तो पुढे पुश होतो लगेच, असं म्हणजे तो आणखी लवकर प्रगतीच्या पथावर जाऊ शकतो, एक तुम्हाला सांगेन. तर पण मी खचून न जाता त्याच्यामध्ये प्रयत्न करत राहिलो आणि शेवटी तो दिवस पेमेंट यायचा तो दिवस आला आणि माझं पेमेंट आलं. तर असा हा माझा आतापर्यंतचा प्रवास होता. तर सगळ्या नवीन यूट्यूब जे आहेत आपले सगळे नवीन यूट्यूबर आहेत, प्रत्येक गल्ली गल्ली घराघरात एका एका घरात दोन दोन तीन तीन यूट्यूबर आहेत, प्रत्येक गावागावात आता सगळीकडे आपल्या कोकणात सुद्धा प्रत्येक ठिकाणी यूट्यूबर झालेत, प्रत्येक जण यूट्यूबर बनायला जातो. मी तर अजूनपर्यंत पहिलं पेमेंट येईपर्यंत कधीच स्वतःला मी यूट्यूबर म्हणून समजलो नाही. मला बाकीचे लोक बोलतात काय यूट्यूबर अक्की, मी कधीच स्वतःला समजलो नाही की मी यूट्यूबर आहे म्हणून. तर आत्ता मी स्वतःला समजेन की बाबा मला पहिले पेमेंट आले, मी स्टार्ट टू पहिल्या पेमेंटपर्यंत प्रवास एक व्यवस्थित केला प्रवास, आणि खूप दुःखसुद्धा सुखसुद्धा आले याच्यामध्ये. आणि आपल्या बोलते बोलतात ना, जळणारी जळतच असतात, तर त्याच्याशिवाय आपली प्रगती तर होत नसते. जे आपल्याकडे वाईट नजरेने जे आपल्याकडे वाईट नजरेने बघत असतात ना, ते बघतच असणार आपल्या वाईट नजरेने. एखाद्याला आपली प्रगती आवडत नसते, प्रगती झालेली, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या मार्गावरती चालत राहायचं, हे एकच सांगेन सांगेन की तुम्ही म्हणाल की नवीन मी आता यूट्यूब पूर्ण यूट्यूबवरती फोकस करेन आणि याच्यातून पेमेंट येईल, तर तसं काही नसतं. यूट्यूबचा क्रायटेरिया खूप कठीण आहे, कारण आता वेगवेगळे त्याच्यामध्ये एल्गोरिदम आपले आलेत यूट्यूबमध्ये, वेगवेगळ्या क्रायटेरिया यूट्यूबने जनरेट केला आहे आणि ते सगळं ऑनलाईन असतं, त्याच्यामुळे आपण कोणाकडे जाऊन भांडू शकत नाही, ते सगळं ऑनलाईनच करावं लागतं. तर त्याच्यामुळे असं आहे की ते ऑनलाईन केल्यामुळे आपण कधी काही गोष्टी चुकतो कधी. तर तुम्ही यूट्यूबवरच अवलंबून राहू नका. तुम्ही यूट्यूब म्हणून एक फॅशन म्हणून निवडा की नॉर्मली तुम्हाला कुठे गेलात तर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा शौक आहे तर व्हिडिओ करा, एडिट करा, पोस्ट करा. हां, जर तुम्ही सक्सेस झालात त्याच्यामध्ये तर मग पुन्हा त्या यूट्यूबमध्ये इन्व्हेस्ट करा. नाही तर आपण काय करतो, आधीच इन्व्हेस्ट करतो त्याच्यामध्ये आणि ज्यावेळी आपल्याला सक्सेस मिळत नाही त्यावेळी आपण मग कुठेतरी खचून बसतो. माझं सुद्धा असंच झालं, मी मला सक्सेस मिळायच्या आधीच मी माझा गोप्रो वगैरे कॅमेरा घेतला होता, पण मला सक्सेस मिळेल असे आशा होती, पण थोडं लेट झालं. आता मला कमीत कमी पेमेंट हे दोन ते अडीच वर्षानंतर माझं पहिलं पेमेंट आलं यूट्यूबचं. पण त्याआधी मी काय काय केलं, मी स्टँड वगैरे छोटा म्हणजे लागणाऱ्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या त्या घेतल्याच होत्या, त्या जरुरीच असतात. एक माईक छोटा किंवा छोटा स्टँड ह्या गोष्टी लागतातच, पण किती खर्च करावा त्याच्यावरती, कितपत खर्च करावा. जर आपल्याला त्याच्यातून इन्कम येतच नसेल तर त्याच्यावरती आपण म्हणजे पैसे खर्च करणं चुकीचं आहे असं पण म्हणता येईल. पण ज्यावेळी आपण शंभर टक्के देणार ना त्यावेळी शंभर टक्के मिळणार, पण आपण थोडा विचार करावा की आपण किती द्यावं. तर तसंच करावं की जर तुम्ही आधी आपल्याला माहीत नसेल की आपल्याला बाबा याच्यातनं इन्कम मिळणार आहे तर तेवढाच तेवढा खर्च करा आणि पुढे जा. नंतर एकदा तुमचं इन्कम चालू झालं ना की तुम्ही मग बिंदास यूट्यूबवरती फोकस करा किंवा तुमच्या जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती तुम्ही फोकस करून तुम्ही त्याच्यावरती काम करू शकता. पण जोपर्यंत आपल्याला कन्फर्म होत नाही तोपर्यंत काहीच करू नका. तर खूप साऱ्या सर्वांना शुभेच्छा, खूप धन सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे मी की तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आणि देवाच्या कृपेमुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो. माझं पहिलं पेमेंट आलं यूट्यूबचं व्यवस्थितरित्या, पहिलं पेमेंट आलं. इथून पुढे येईल की नाही ते पुढे आपल्यावरती डिपेंड आहे. कंटिन्यू चालू ठेवलं, व्यवस्थित व्हिडिओ टाकल्या तरी ते येणारच आहे, त्या ते प्रोसेस होतच राहणार. तर अशी व्हिडिओ होती. सगळ्यांनी ज्यांचे ज्यांचे चॅनलसुद्धा आहेत, माझे नवीन क्रिएटर आहेत, मित्र वगैरे सगळे, त्यांनी सुद्धा असंच प्रयत्न करत राहा, कधी हार म्हणू नका. आणि म्हणजे आपला कंटेंट, व्हिडिओ क्लिअरिटी ह्या सगळ्या गोष्टींकडे फोकस करून एडिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये, तर व्हिडिओ अपलोड करा आणि तुम्ही सुद्धा ह्या यूट्यूब या सोशल मीडिया या क्षेत्रामध्ये नक्की सक्सेस व्हा आणि तुम्ही सुद्धा सक्सेस होणार ही आपण खात्री देतो. आणि तुमचा सुद्धा खूप खूप आभारी आहे की तुमच्यामुळे हे सगळं घडते. तुमचा सपोर्ट, तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही व्हिडिओ कमेंट करताय, तुमचा सपोर्ट आणि देवाची कृपा या सगळ्यांमुळेच आपलं यूट्यूबच्या शंभर डॉलर चा क्रायटेरिया पूर्ण होऊन आपलं पहिलं पेमेंट आलेलं आहे. तर असा हा आपला हा थोडक्यात यूट्यूबचा प्रवास होता. त्याच्यामध्ये मला मित्रांनी खूप सपोर्ट केली, पण जे काही करतोय ते मी एकट्याने करतो. याच्या पुढे सुद्धा आणखी वेगवेगळ्या आधी वेगवेगळे नवीन नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न नक्की करेन मी. नुसते ब्लॉगच बनवत नाही राहणार आहे, काहीतरी वेगवेगळं नवीन नवीन देण्याचा प्रयत्न करेनच आणि काहीतरी त्याच्यातून तुम्हाला सुद्धा शिकायला मिळेल असं काहीतरी करेन, असं नक्कीच करेन मी. आणि तुम्हाला सुद्धा येणाऱ्या व्हिडिओ नक्की आवडतील. आणि व्हिडिओ आवडली मित्रांनो तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया ज्या कमेंटमधून कळवा, म्हणजे मला सुद्धा तेवढं बरं म्हणजे मला सुद्धा बरं वाटेल आणि मला त्याच्यातून मोटिवेशन मिळतं की तुम्ही ज्यावेळी लाईक करता, कमेंट करता चांगली, त्यावेळी मला सुद्धा मोटिवेशन मिळतं की आणखी काहीतरी व्हिडिओ बनवायचं, नवीन नवीन कंटेंट बनवायचं आपल्याला सुचत जातं. तर धन्यवाद सर्वांचा, खूप खूप आभार आहे. असंच तुमचं प्रेम आणि असाच तुमचा सपोर्ट मला कायम असू द्या. आणि या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नवीन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all सर्वांना, बाय बाय.